सिद्धनाथ यातल्या अनुषंगाने नगर परिषद महसूल विभाग ग्रामीण विकास विभाग आरोग्य विभाग कस्टी महामंडळ एम एस आर डी सी पीडब्ल्यूडी सर्व आणि त्याच्यासोबत बाकीचे मंडलचे क्रस्टी किंवा बाकी लोक आहेत ते, ते, लो ते सर्व या मीटिंग मध्ये उपस्थित होते सर्व लोकांना त्याच्या कामाची सूचना देण्यात आली होती मागच्या वेळी आपण काही वेगळ्या पद्धतीचे नियोजन केले होते मागच्या वर्षी तर त्याच पद्धतीने नियोजन यावेळी सुद्धा करण्यासाठी सांगितलं होता सांगितलं आहे त्याच्यामध्ये सर्वात महत्वाची गोष्टी जी असतात ते असतात पाणीबद्दल व्यवस्था असणे पार्किंगची व्यवस्था असणे आरोग्याची व्यवस्था चांगल्या पद्धतीने असली पाहिजे त्याच्याशिवाय स्वच्छता सुद्धा चांगल्या पद्धतीने झाली पाहिजे आणि एकदा यात्रा संपली तर त्याच्यानंतर सुद्धा स्वच्छता तत्काळ झाली पाहिजे तर त्या त्याच्या वेगवेगळे नियोजन बद्दल सूचना दिलेली आहे स्पेशली स्वच्छतासाठी संपूर्ण जिल्ह्याचे जे आमचे कर्मचारी आहे वेगवेगळे नगर परिषद किंवा नगर ग्रामपंचायत मध्ये काम करतात त्याला या ठिकाणी आम्ही उपलब्ध करून देणार आहोत जवळचे जे नगर परिषद किंवा महापालिका आहे तिथून सुद्धा आम्ही काही इकडे या ठिकाणी टॉयलेट उपलब्ध करून देणार आहोत जेणेकरून लोकांना कुठल्याही प्रकारचा स्वच्छता बदल त्रास नाही झाला पाहिजे पार्किंगची व्यवस्था वेगवेगळ्या ठिकाणी केलेली आहे बसेस जे आहे एस टी मुवेंटला सूचना दिलेली आहे की नवीन आणि चांगली बसेस जे आहेत ते उपलब्ध करून द्यावा जेणेकरून बस बंद नाही पडली पाहिजे आणि ते श्रद्धालू जे येणार दे आहेत ते या ठिकाणी व्यवस्थित पोहोचले पाहिजे आणि परत पण व्यवस्थित गेले पाहिजे आणि याच्याशिवाय पोलीस विभागाने सुद्धा त्याची सूचना दिलेली आहे की पार्किंगची व्यवस्था असेल किंवा जे लोकांचा मुवमेंट असेल त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचणी निर्माण नाही झाली पाहिजे शेवटी आमचा उद्देश असा आहे की हा यात्रा मध्ये मोठ्या प्रमाणावर सातारा बाहेरचे लोक येतात आणि इकडचे जे आपली कामगिरी आहे ते बघून ते सातारा जिल्ह्याच्या प्रशासन आणि इकडचे जे लोक आहेत त्याच्याबद्दल प्रतिमा निर्माण करता। करतात इमेज निर्माण करतात तर त्याच्या अनुषंगाने व्यवस्थित पद्धतीने नियोजन प्रशासनाने केलं पाहिजे मैसूर म्हैसूरचे जे लोक आहेत त्यांनी केला पाहिजे जेणेकरून ते एक चांगला मेसेज घेऊन बाहेर जातील एक आदर्श यात्रा आपण या ठिकाणी पार पाडू तर त्याच्या अनुषंगाने संपूर्ण नियोजन प्रशासन आणि त्याच्यासोबत सोबत जे नागरिक आहे ते मिलन करत आहेत आणि त्याच्यामध्ये सर्वांचं सहकार्य जे आवश्यक आहे आणि त्याच्या अनुषंगाने मी हाच आवाहन करू इच्छितो की मसवरचे सर्व जे नागरिक आहेत त्यांनाही प्रशासनाची मदत करावी आणि आपले सातारा जिला जिल्ह्याचं आणि मसूर जिल्ह्याचं एक चांगला नाम साताराचे बाहेरून जे येणारे लोक आहेत त्याच्यामधील मदत जाईल तसा नियोजन आपण करून एक चांगले यात्रा पार पाडू मार्गाची मी सध्या मिटिंग घेण्याच्या अगोदर पाहणी केलेली आहे त्याच्यामध्ये काही ठिकाणी मला काही दिसल्या काही खड्डे वगैरे होते दाम टाकली होती पण ते व्यवस्थित नव्हती त्याला लूज आहे अजूनही तर त्याच्याबद्दल पीडब्ल्यूडी आणि एम एस आर डी सी त्या दोघांनाही सूचना दिलेली आहे की उद्या संध्याकाळी पर्यंत त्यांना एकदम व्यवस्थित करून आमच्याकडे कंप्लीट रस्त्याचा व्हिडिओ पाठवायचे आहे जेणेकरून आपल्याला हँड शो देतील की त्यांना रास्ता जे आहे ते व्यवस्थित केलेला आहे एमएसआरडीसीचा रास्ता आहे तिथे सुद्धा काही एक्सिडेंट पोईंट्स आहेत आणि त्याचे जे लेवल्स आहेत ते थोडं वर खाली आहे थोडं निक्लाइंड आहे तर ते सुलित करणे आवश्यक हो आहे तर त्याच्याबद्दल सुद्धा आम्ही वेगळी मिटिंग उद्या सुद्धा आमच्या ऑफिसमध्ये एम एस जे प्रमुख आहे त्याचा त्यांना बोलून घेत आहोत आणि त्यांना सुद्धा दोन तीन दिवस इकडेच ते मुक्काम करतील त्याच्या अनुषंगाने त्यांना डायरेक्शन दिले जाईल आणि रस्त्याची कुठल्याही प्रकारची अडचण यात्रेच्या अगोदर संपतील त्याची खात्री आम्ही जिल्हाधिकारी म्हणून घेत आहोत चालेल